नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं मुंबईत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पपूर्तीसाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह एजन्सी आणि एमएमआरडीए यांच्यात सामंजस्य करार. मोटर संशोधन विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, परवाना वाहन नोंदणीसाठी आधार आवश्यक. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मध्यरात्रीपासून कपात, पेट्रोल 3 रुपये 77 पैशांनी तर डिझेल 2 रुपये 91 पैशांनी स्वस्त. सोलापुरातल्या मंगळवेढामध्ये शाळेची बस उलटली, चालकाचा मृत्यू, 40 विद्यार्थी गंभीर जखमी. आणि इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालवर मात करत PV Sindhu उपांत्य फेरीत दाखल. आता सविस्तर वृत्त. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं उद्घाटन मुंबईत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते आज झालं. यामुळे उद्योग क्षेत्राला चालना मिळणार असल्याचं ते म्हणाले. या हॅकेथॉनमुळे अनेक कल्पना पुढे येणार आहेत. देशात अशा प्रकारे होणारी ही पहिलीच हॅकेथॉन आहे. मेक इन इंडिया अभियानालाही यामुळे बळ मिळणार आहे. समाजातल्या विविध समस्यांवर डिजिटल माध्यमातून तोडगा काढण्यासाठी देशात पहिल्यांदाच स्मार्ट इंडिया हॅकेथॉनची सुरुवात होत आहे. आज आणि उद्या देशभरातली 26 ठिकाणी स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात विविध इंजिनिअरिंग कॉलेजचे सुमारे 10,000 विद्यार्थी 36 तास नवीन तंत्रज्ञानानं सध्याच्या समस्यांवर उपाय सुचवणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या विद्यार्थ्यांना संबोधित करणार आहेत. हॅकेथॉनमध्ये सहभागी होणारे विद्यार्थी 29 सरकारी विभाग आणि मंत्रालयातल्या 600 समस्यांवर डिजिटल उपाय शोधणार आहेत. या हॅकेथॉनसाठी देशातल्या 2183 महाविद्यालयातले सुमारे 48,000 विद्यार्थ्यांनी सूचना पाठवल्या होत्या. त्यातल्या 10,000 विद्यार्थ्यांची निवड ग्रँड फिनालेसाठी झाली आहे. ऑनलाईन टोल वसुली, स्मार्ट वाहतूक यंत्रणा, सायबर गुन्हे रोखणं, हवाई क्षेत्र सुरक्षित होण्यासाठी स्मार्ट ड्रोन तयार करणं यासह अणुऊर्जेशी संबंधित विषयांवर विद्यार्थ्यांना डिजिटल उपाय शोधायचे आहेत.
मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पपूर्तीसाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह एजन्सी आणि MMRDA अर्थात मुंबई महानगर रस्ते विकास प्राधिकरण यांच्यात काल सामंजस्य करार झाला. प्रकल्पपूर्तीसाठी 7,910 कोटी रुपयांचा पहिला हप्ता मिळणार असून त्यादृष्टीनं हा करार महत्त्वाचा आहे. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकामोटो आणि MMRDAचे आयुक्त UPS Madan कराराच्या वेळी उपस्थित होते. येत्या ऑक्टोबरपासून हा प्रकल्प कार्यान्वित होणार असून त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ते JNPT अर्थात जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट या मार्गावरची वाहतूक वेगानं आणि कमी वेळात शक्य होईल. पुणे ते गोवा महामार्ग तसंच सागरी मार्ग विकसित करण्यासाठी हा प्रकल्प उपयुक्त आहे. नवी मुंबई आणि रायगड जिल्हा परिसराचा या प्रकल्पामुळे विकास होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं मोटर व्हेकल संशोधन विधेयकाला मंजुरी दिली आहे. आता ड्रायव्हिंग लायसन्स, वाहन नोंदणी आणि परवान्यासाठी आधार कार्ड आवश्यक करण्यात आलं आहे. या कायद्यात बदलासाठी संसदेत पुढच्या आठवड्यात विधेयक सादर होणार आहे. वाहतूक यंत्रणा पारदर्शी आणि सक्षम करण्याचा यामागचा उद्देश असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं.
इस पूरे बिल में 100% ई गवर्नेंस का उपयोग करके transparency, time bound decision making process and corruption free system जनता को और जिसमें कोई गड़बड़ नहीं हो सकती, उस प्रकार के निर्णय हमने इसमें किए हैं।
राष्ट्रीय आणि राज्य महामार्गापासून मद्यविक्रीच्या दुकानांसाठी असलेली 500 मीटरची मर्यादा सर्वोच्च न्यायालयानं कमी करून ती 220 मीटर केली आहे. महामार्गावरच्या ज्या गावांची लोकसंख्या 20,000 आहे त्या हमरस्त्यावर 220 मीटर अंतरावर मद्यविक्रीला परवानगी दिली जाणार आहे. मुख्य न्यायमूर्ती JS Khehar यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या न्यायमूर्ती DY Chandrachud आणि LN राव यांच्या खंडपीठानं काल हा निकाल दिला. 20,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावालगत महामार्गावरच्या मद्यविक्रीसाठी पूर्वीचेच नियम कायम राहणार आहेत असंही या निकालात स्पष्ट करण्यात आलं आहे. पोलंडमध्ये भारतीय विद्यार्थ्यांवर झालेल्या हल्ल्याबाबतची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी मागवली आहे. पोलंडमधल्या पोझॅन शहरात बुधवारी भारतीय विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आली होती. त्यानं मित्राला फोन केल्यानंतर स्थानिकांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं होतं. या घटनेबाबत पोलंडमधल्या भारताचे राजदूतांशी आपली चर्चा झाली आहे. या घटनेबाबत अधिक माहिती मागवली आहे असं स्वराज यांनी ट्विटरवरून सांगितलं.
एप्रिल ते जून या तिमाहीसाठी केंद्र सरकारनं आपल्या छोट्या बचत योजनांवरच्या व्याजदरात 0.1% कपात केली आहे. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी, किसान विकास पत्र, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र आणि सुकन्या समृद्धी योजना आणि पोस्टाच्या मुदत आणि आवर्ती ठेव योजना यासारख्या 9 योजनांवरच्या व्याजदरात सरकारनं 1.5% कपात केली असून नवीन दर आजपासून लागू होणार आहेत. याचबरोबर प्राप्तिकरातील सवलतीसाठी गुंतवणूक पर्याय समजल्या जाणाऱ्या काही योजनांवरच्या व्याजातही कपात झाली आहे. 112 दिवस मुदतीच्या किसान विकास पत्रावर 7.7 ऐवजी 7.6%, सुकन्या समृद्धी योजनेवर 8.5 ऐवजी 8.4% व्याज मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या 5 वर्षांच्या मुदत ठेव योजनांवरील व्याज 8.4% कायम ठेवण्यात आले आहेत. नवीन आर्थिक वर्षाचा पहिला दिवस सर्वसामान्यांसाठी खुशखबर घेऊन आला आहे. तेल कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत कपात केली आहे. पेट्रोलचे दर 3 रुपये 77 पैशांनी कमी करण्यात आले आहेत, तर डिझेलच्या किमतीत 2 रुपये 91 पैशांनी घट झाली आहे. हे नवीन दर मध्यरात्रीपासून लागू झाले आहेत. राज्यात गेल्या 2 वर्षात राबवलेली जलयुक्त शिवार योजना केवळ दिखाऊपणा असून ठेकेदारांच्या सोयीसाठी या योजनेअंतर्गत कामं होत आहेत, असा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेत केला. सत्ताधारी पक्षानं यासंदर्भात नियम 260 अंतर्गत मांडलेल्या प्रस्तावावरच्या चर्चेदरम्यान ते बोलत होते. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत कामं करताना फक्त नदी खोलीकरण, रुंदीकरण याच गोष्टींवर भर देण्यात आला. या योजनेबाबत अनेक तज्ज्ञांनी शंका व्यक्त केल्या असं त्यांनी सांगितलं. उच्च न्यायालयानं निर्देश दिल्यानंतर सरकार यासंदर्भात तज्ज्ञांची समिती का नेमत नाही असा प्रश्न उपस्थित करत ही समिती नेमण्याची मागणी त्यांनी केली. या समितीकडून चौकशी झाली तर भ्रष्टाचाराशिवाय काहीही हाती लागणार नाही हे सरकारला माहिती आहे असा टोला धनंजय मुंडे यांनी लगावला. यापूर्वी सरकारची महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार योजना यशस्वी झाली असून ही योजना तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक निधी उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे असं मत भाजपा आमदार सुरजितसिंह ठाकूर यांनी या चर्चेत मांडलं. सरकार राबवत असलेल्या विविध धोरणांमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहे. शेतकऱ्याला स्वबळावर उभं करण्यासाठी ही धोरणं अधिक प्रभावी करण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी बोलताना शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी तळागाळात सरकारचं जलसंधारणाचं काम चांगलं सुरू असल्याचं सांगत पाण्यावरून संघर्ष उभा राहू नये यासाठी या अभियानाला दिशा मिळायला हवी असं सांगितलं. पर्यावरणाचा समतोल राखत जलसंधारणाची कामं व्हायला हवीत असं नीलम गोऱ्हे म्हणाल्या, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
विधानसभेत आजही विरोधकांच्या अनुपस्थितीत सकाळी कामकाज सुरू झालं. विरोधकांचा बहिष्कार आजही कायम राहिला. सकाळी प्रथम कागदपत्र पटलावर ठेवण्यात आली. लोकलेखा समितीचे अध्यक्ष शिवाजीराव नाईक यांनी समितीचा 17वा आणि 18वा अहवाल सदनात सादर केला. विधानसभेनं आज 2 विधेयकं संमत केली. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन आणि नगररचना विधेयक तसंच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता ही 2 विधेयकं संमत झाली. अनधिकृतपणे झालेल्या गृह विकासांना नियमित करणं, त्यासंदर्भात कायदेशीर नियंत्रण आणणारं तसंच गायरान जमिनीच्या वापरासंदर्भात नियमावली करणारी अशी ही 2 विधेयकं आहेत, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. पुणे विद्यापीठातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची निर्मिती लोकांच्या पुढाकारातून करण्यात आल्याचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर वासुदेव गाडे यांनी सांगितलं. विद्यापीठाच्या आवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची पुनर्निर्मितीनंतर गाडे यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी कुलसचिव नरेंद्र कडू, उपमहापौर नवनाथ कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यापूर्वी या पुतळ्याचं अनावरण राज्यपालांच्या हस्ते झालं होतं, पण काही कारणामुळे या पुतळ्यामध्ये चुका निघाल्यानं याबाबत समिती नेमून पुन्हा एकदा या पुतळ्याची पुनर्निर्मिती करण्यात आली. बाबासाहेबांचा पुतळा या विद्यापीठाच्या आवारात नव्हता. आता आंबेडकर प्रेमींची ही इच्छा पूर्ण झाल्याचं समाधान गाडे यांनी व्यक्त केलं. मुंबईतल्या जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने यांना मुंबई उच्च न्यायालयानं नोटीस जारी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांना उपचारानंतर तुरुंगात परत पाठवण्याचा आदेश न्यायालयानं दिला होता. मात्र तरीही त्यांना आणखी काही दिवस खाजगी रुग्णालयात ठेवण्यात आलं होतं. याबाबत न्यायालयानं त्यांना नोटीस बजावली असून 4 आठवड्यात स्पष्टीकरण मागितलं आहे. बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी भुजबळ सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी राज्यातल्या विरोधी पक्षांनी काढलेली संघर्ष यात्रा शुक्रवारी रात्री 8 वाजता परभणीत पोहोचली. यावेळी ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर झालेल्या जाहीर सभेत उपस्थित विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सरकारच्या कारभाराचे वाभाडे काढले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार DP Sawant, आमदार अबू आझमी यांच्यासह यात्रेतले सहभागी सर्व आमदार उपस्थित होते. चव्हाण यांनी फडणवीस यांच्या कार्यपद्धतीचा समाचार घेतला. राज्यात पडलेला दुष्काळ हाताळता आला नसल्यानं राज्याची बदनामी झाली, त्यामुळे मराठवाड्यात उद्योग येणं बंद झालं असा आरोप त्यांनी केला. सरकार उद्योगपतींचे कर्ज माफ करू शकतं, मग शेतकऱ्यांचं का नाही असा सवाल करून मुख्यमंत्री हे शहरी भागातले असल्यानं त्यांना शेतीची प्रश्नाची जाण नसल्याचं चव्हाण यांनी सांगून सरकार चालवता येत नसलं तर खुर्च्या सोडा, आम्ही चालवून दाखवू असं ते म्हणाले. परभणी ही आंदोलकांची भूमी आहे, त्यामुळे आत्ताही कर्जमुक्तीचा आंदोलनाची खरी सुरुवात इथूनच झाली पाहिजे असं सांगत त्यांनी परभणीतल्या मागच्या आंदोलनांना उजाळा दिला. पवार म्हणाले, सध्याचं सरकार शेतकरी विरोधी आहे. लोकशाहीचा खून केल्यानं आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. शेतकऱ्यांची तूर विक्री करताना अशी होरपळ होते याचं उदाहरण देत त्यांनी शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्याचं आवाहन केलं. खरी कर्जमाफी पाहिजे असेल तर शिवसेनेच्या मंत्र्यांनी राजीनामे देऊन आमच्या संघर्ष यात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन विखे पाटील यांनी केलं. संघर्ष यात्रा काल वाशिम जिल्ह्यात पोहोचली. नगरतास इथं झालेल्या जाहीर सभेत कर्जमाफीचा मुद्दा सभागृहात लावून धरणाऱ्या 19 आमदारांचं निलंबन करून आपण शेतकरी विरोधी असल्याचं सरकारनं दाखवून दिल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. निवडणुकीत मत मिळवण्यापुरतं अच्छे दिनचं स्वप्न दाखवणाऱ्या भाजपानं शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याचा आरोप माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार असल्याचं ते म्हणाले. संघर्ष यात्रेत सहभागी झालेल्या नेत्यांनी यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. दरम्यान संघर्ष यात्रेची हिंगोली इथंही जाहीर सभा झाली. यावेळी अजित पवार तसंच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी शेतकरी अडचणीत आला असून सरकारचं आर्थिक नियोजन कोलमडलं असल्याची टीका केली. शेतकऱ्यांनी एकजूट होऊन सरकारला जाब विचारला पाहिजे असंही चव्हाण म्हणाले. आर्थिक अडचणीत असलेल्या वसंतदादा शेतकरी साखर कारखान्याबाबत तोडगा काढण्यासाठी सांगलीत आज दुपारी महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीला सहकार मंत्री सुभाष देशमुख उपस्थित राहणार आहेत. या कारखान्याच्या 83 कोटी रुपये कर्जापोटी स्थावर आणि जंगम मालमत्ता जिल्हा सहकारी बँकेनं ताब्यात घेतली आहे. याशिवाय ऊस उत्पादक शेतकरी, कामगार आणि इतर बँकांची देणी प्रलंबित आहेत. बँक ऑफ इंडियाचे 65 कोटी तसंच विक्रीकर विभागाचे 13 कोटी रुपये कारखान्यानं थकवले आहेत. त्यामुळे सदर कारखाना भाडेतत्वावर देण्यासाठी जिल्हा बँकेनं हालचाली सुरू केल्या आहेत. अयोध्येतली विवादित भूमी ही श्रीरामांचं जन्मस्थान असल्याचं सांगून इथं मंदिर बांधण्यासाठी सोमनाथ मंदिराच्या धर्तीवर संसदेत कायदा करावा अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त महामंत्री डॉक्टर सुरेंद्रकुमार जैन यांनी केली आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या भूमीवर राम मंदिर उभारण्यासाठी संपूर्ण 70 एकर भूमी हिंदू समाजाकडे सुपूर्द करावी. मुस्लिम समाजानं 1991 मध्ये सरकारला याआधी सांगितल्याप्रमाणे हे स्थान हिंदूंकडे सोपवावं असंही त्यांनी सुचवलं. हिंदूंसाठी अयोध्येचं मोठं महत्त्व असल्याचं ते म्हणाले.
सशस्त्र फलटणीमध्ये कार्यरत असणारे जवान भोजलिंग मोहन काळेल हे युद्ध सरावाच्या काळात शहीद झाले. भोजलिंग काळेल सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातल्या दंडाची वाडी लक्ष्मीनगरचे रहिवासी आहेत. जवान काळेल मध्य प्रदेशमध्ये बबीना इथं शहीद झाले असून त्यांचं पार्थिव आज मूळगावी पोहोचणार आहे. त्यानंतर काळेल यांना अखेरची मानवंदना देण्यात येणार आहे. हवामान. राज्यात उष्णतेची लाट आली असून त्यामध्ये 4 व्यक्तींचा बळी गेला आहे. यामध्ये बीड, औरंगाबाद, धुळे आणि सोलापूरमधील प्रत्येकी एका व्यक्तीचा समावेश आहे. गेले 2 दिवस राज्यातल्या अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशांपर्यंत पोहोचला आहे.
जास्त पाणी पिण्यात यावं, तसेच बाहेर पडताना कपडा वगैरे बांधून बाहेर पडावं.
संपूर्ण इथं सह्याद्रीच्या रांगा आहेत. इकडे माझ्या लेफ्ट साईडला, आपल्या लेफ्ट साईडला खजिना डोंगर आहे. त्यामुळे ह्या ज्या सह्याद्रीच्या रांगा आहेत ह्या दुपारी संपूर्ण सूर्यकिरणामुळे आता म्हणजे एकदम गरम होतात. एकदम म्हणजे इथलं जे डोंगर आहे ते खरोखर म्हणजे पूर्ण दगडाचे आणि कणखर दगडाचे असल्याकारणाने इथलं तापमान वाढतं.
राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी उष्माघातापासून बचाव करण्यासाठी जनतेला काही सूचना केल्या आहेत.
12 ते 4 म्हणजेच दुपारच्या कडाक्याच्या उन्हामध्ये बाहेर जाणं टाळा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सैल सुती कपडे वापरा. आवश्यकता असल्यास डोळ्याला गॉगल लावा, डोक्यावर टोपी घाला. त्याचबरोबर थंड पाण्यात गुंडाळलेला टॉवेल आपल्या गळ्याभोवती ठेवा. प्रतिबंधक उपायाची साथ म्हणजेच उष्माघातावर मात.
सर्व रुग्णालयांना उष्माघाताच्या रुग्णांसाठी एक स्वतंत्र कक्ष उभारण्याच्या सूचना आरोग्य मंत्रालयानं दिल्या आहेत. राज्यात तापमानाची हीच परिस्थिती पुढचे 2 दिवस राहणार असून उत्तर मध्य महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान भिरा इथं मंगळवारी नोंदवल्या गेलेल्या 46.5 अंश सेल्सिअस तापमानाबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहिलं असून हवामान विभागानं इथल्या वेधशाळेमधल्या मापन यंत्रणा तपासण्यासाठी एका अधिकाऱ्याला पाठवलं आहे. भिरा इथं हंगामी वेधशाळा असून ती मुख्यतः पावसाच्या मापनासाठी उभारण्यात आली आहे. दाट जंगलांनी वेढलेल्या आणि तटवर्ती भागातल्या भिरेमध्ये एवढं अधिक तापमान असणं हे शंकास्पद असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. राज्यात नांदेड आणि परभणीमध्ये 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दिल्ली या भागात सध्या अतितीव्र उन्हाच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची आज जयंती. समाजातल्या तरुणांना एकत्रित करून त्यांना देशसेवेसाठी प्रेरित करण्याचं कार्य हेडगेवार यांनी केलं. 1 एप्रिल 1889 मध्ये आंध्र प्रदेशातल्या बोधान तालुक्यातल्या कुंदाकृती या गावी त्यांचा जन्म झाला. शिक्षणात आणि तरुणपणी त्यांनी स्वतःला देशसेवेसाठी झोकून दिलं. सशस्त्र लढ्यात आणि अनेक स्वातंत्र्य लढ्यातही ते सहभागी झाले होते. देशात अनेक प्रवाह आहेत, त्यांना राष्ट्र म्हणून एकत्र आणणारी कोणती यंत्रणा नाही हे ओळखून त्यांनी 27 सप्टेंबर 1925 मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. त्यांनी स्थापन केलेल्या या वृक्षाचं आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे. त्यांच्या स्मृतीला शतशः अभिवादन. सोलापुरातल्या मंगळवेढा इथं आज सकाळी शाळेची बस उलटून झालेल्या अपघातात बस चालक जागीच ठार झाला असून 35 ते 40 विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. नंदेश्वर ते जुनोनी मार्गावर ही घटना घडली असून जुनोनी माध्यमिक विद्यालयाची ही बस आहे. मुंबईतल्या नोकरदारांसाठी रेल्वे आणि डबेवाला हे दोन जिव्हाळ्याचे विषय. इथल्या नोकरदारांसाठी डब्यांची ने आण करणारा डबेवाला त्यांच्या उत्तम व्यवस्थापनासाठी जगप्रसिद्ध आहे. म्हणून मुंबई महानगरपालिकेनं याची दखल घेत हाजी अली इथल्या बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयाजवळच्या वाहतूक बेटावर डबेवाल्यांचा सुमारे 15 फुटाचा पुतळा उभारला आहे. या वाहतूक बेटाला डबेवाला संस्थेचे संस्थापक दिवंगत महादू बच्चे यांचं नाव देण्यात आलं आहे. दिल्लीत सुरू असलेल्या राष्ट्रीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतल्या महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व सामन्यात PV सिंधूनं बाजी मारली आहे. सिंधूनं सायना नेहवालचा 21-16, 22-20 अशा फरकानं पराभूत करून उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य सामन्यात तिची लढत कोरियाच्या सोन जिन दूनशी होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं मुंबईत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई ट्रान्स हार्बर प्रकल्पपूर्तीसाठी जपान इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह एजन्सी आणि MMRDA यांच्यात सामंजस्य करार. मोटर संशोधन विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. परवाना वाहन नोंदणीसाठी आधार आवश्यक. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मध्यरात्रीपासून कपात. पेट्रोल 3 रुपये 77 पैशांनी तर डिझेल 2 रुपये 91 पैशांनी स्वस्त. सोलापुरातल्या मंगळवेढामध्ये शाळेची बस उलटली, चालकाचा मृत्यू, 40 विद्यार्थी गंभीर जखमी. आणि इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालवर मात करत PV Sindhu उपांत्य फेरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.